शेवगाव तालुक्यात झालेल्या वादळात अंगावर झाड पडल्याने एका महिलेचा मृत्यू झाला व तिघे जबर जखमी झाले आहेत. वादळाने अनेक झाडे, विद्युत पोल उन्मळून पडली तर विद्युत पुरवठा खंडित झाला. बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान अचानक वातावरणात मोठा बदल झाला. प्रचंड असे ढग दाटून आले. हे वातावरण पाहताच शेतकरी व नागरिकांची पळापळ सुरू झाली आणि काही वेळातच वादळ व पावसाच्या सरी सुरू झाल्या. वादळी वारे वेगाने वाहत असल्याने सर्वच मार्गावरील अनेक झाडे उन्मळून पडली. दहिफळ येथे बैलगाडीवर झाड पडल्याने मीराबाई अशोक भोसले वय सत्तावन्न या महिलेचा मृत्यू झाला. तसेच ओंकार जयराम भोसले वय पंधरा, विराज श्रीराम भोसले, मुक्ता श्रीराम भोसले वय तेहतीस हे तिघे जखमी झाले आहेत. हे शेतकरी वादळी पाऊस सुरू झाल्याने शेतातून बैलगाडीत आपल्या घरी परतत असताना अचानक बैलगाडीवर झाड पडल्याने ही दुर्घटना घडली आहे. आलेल्या भीतीच्या वादळाने काही घरावरील पत्रे उडाल्याने त्यांचे संसार उघड्यावर आले. दहिगाव, शहर टाकळी, जायकवाडी क्षेत्रात असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांच्या केळीबागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. पूर्ण केळीचा बाग मोडून जमिनीवर पसरला. वादळात विद्युत पोल व विद्युत तारा पडल्याने सायंकाळी विद्युत पुरवठा बंद झाला. तो दुसऱ्या दिवशीही बंद राहिला. त्यामुळे अनेक कामे खोळंबली गेली. नुकसानग्रस्त पिकांची आमदार मोनिका राजळे यांनी पाहणी करून तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या पिकांना व जीवितहानी झालेल्या कुटुंबास शासनाची मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.